काही या भागामध्ये काम करणारे नेतेगण आपण एकत्रित या ठिकाणी एक पत्रकार परिषद घेत आहोत. या पत्रकार परिषदेचा मुख्य उद्देश एक चार दिवसापूर्वी फॉरेस्ट विभागाचे अधिकारी माननीय सातपुते साहेब यांनी देखील पत्रकार परिषद घेऊन वन हक्काच्या संदर्भातले जे काही मुद्दे आहेत याच्यावरती त्यांनी भाष्य केले आणि या भागामध्ये कशा पद्धतीने त्यांनी अंमलबजावणी चालवलेली आहे आणि ती कशी योग्य आहे, नैसर्गिक न्यायाचं तत्त्व कसं पाळलं जाते याची बाजू त्यांनी त्यांच्या पद्धतीने अगदी जोरदारपणे त्या पत्रकार परिषदेमध्ये मांडली. परंतु त्याचं वास्तव सत्य हे त्यांनी लपवून ठेवण्याचा प्रयत्न हा या माध्यमातून केलेला दिसतोय. त्यांनी विनंती केली पत्रकार बांधवांना की आपण खोट्या बातम्या देऊ नये, म्हणून आम्ही आज या ठिकाणी या सगळ्या मुद्द्यांना त्यांच्या खरं तर प्रत्युत्तर म्हणता येत नाही, पण नैसर्गिक न्यायाचं तत्त्व तुम्ही पाळत नाही आणि ते तुम्ही पाळावं याच्यासाठी विनंती वजा त्यांना आम्ही इशारा देखील देण्यासाठी आजची ही परि पत्रकार परिषद या ठिकाणी बोलवलेली आहे. आपण सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहायला मी आपणा सर्वांचं हार्दिक अभिनंदन आणि स्वागत करतो. धन्यवाद.
या पर पत्रकार परिषदेसाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सर्व संघटनांच्या वतीनं आपलं या ठिकाणी स्वागत करतो. खरं तर जसं चार पाच दिवसापूर्वी या ठिकाणी उपवन संरक्षक श्री सातपुते यांनी पत्रकार परिषद घेऊन नारायणगड आणि त्याच्या परिसरातील जे काही वनहक्कधारकांचे जे काही दावे होते ते त्या ठिकाणी बेकायदा असल्याचं सांगून त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी निष्कासित केलं आणि त्याचं बाजू मांडत असताना त्यांनी सांगितलं की त्यांनी नैसर्गिक त्या न्यायाचं तत्त्व वापरून त्या ठिकाणी ही कारवाई केलेली आहे. परंतु त्यांनी ही बा गोष्ट जी आहे ती अर्धसत्य सांगितलेली आहे. त्यामुळं आदिवासी समाजाची नेमकी काय बाजू आहे, काय भूमिका आहे ती सांगण्यासाठी ही आजची पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. खरं पाहिलं तर वन हक्क कायदा दोन हजार सहा जो आहे त्याची जर पार्श्वभूमी जर बघितली तर पारंपरिकरित्या आदिवासी समाज जो जंगलात परंपरे परंपरेने राहत आलेला आहे. ब्रिटिशपूर्व काळातही या ठिकाणी जी काही जंगलं असतील किंवा त्या ठिकाणची जी जमीन आहे ती आदिवासींच्या मालकीची होती. परंतु ब्रिटिश काळात किंवा स्वातंत्र्यानंतर त्या ठिकाणी हे जे काही आदिवासींचे जे काही जमिनी आहेत त्या काही प्रमाणामध्ये त्या ठिकाणी त्यांची शासन दरबारी नोंद झाली नाही आणि त्याच्यामुळं ह्या सगळ्या त्यां आजही त्यांचा ताबा आदिवासींकडे आहे, परंतु ती जमीन वनक्षेत्र म्हणून त्या ठिकाणी कागदोपत्री दाखवली जाते. अशा वनजमिनींना अशा वनजमिनींची मालकी आदिवासींना देण्यासाठी हा एक कायदा, क्रांतिकारी कायदा दोन हजार सहामध्ये पारित झाला आणि त्याच्या माध्यमातून या ठिकाणी ह्या आदिवासींच्या जमिनीवर नावावर करण्याची प्रक्रिया या कायद्याच्या कायद्याच्या माध्यमातून या ठिकाणी सांगितलेली आहे. आता जर सगळ्यात पहिल्यांदा जर ह्या प्रकरणामध्ये जर बघितलं तर ह्या ठिकाणी ह्या समित्या स्थापन करत असताना हा एक ऑक्टोबर दोन हजार सोळाचा जी आर आहे. याच्यामध्ये शासनानं या ठिकाणी या समित्या स्थापन करत असताना या समित्या आदिवासींच्या जे काही वन हक्कधारक आहेत त्यांच्या माध्यमातून झाल्या पाहिजे. त्याचा अध्यक्ष हा अनुसूचित जमातीचा असावा अशी स्वयं अशी स्पष्ट सूचना त्या जी आरमध्ये त्या ठिकाणी दिलेली आहे. तो जी आरची कॉपी मी तुम्हाला पत्रकार बांधवांना याच्यानंतर देतो. तर असं असताना ह्या सगळ्या गावांमधल्या ज्या समित्या झालेल्या आहेत त्या समित्याचे अध्यक्ष हे बिगर आदिवासी समाजाचे आहेत. बिगर आदिवासी समाजाच्या अध्यक्षांकडून आदिवासी समाजाला न्याय मिळण्याची अपेक्षा आपण कशी बाळगू शकतो? दुसरी गोष्ट, ह्या हे सगळे दावे ज्यावेळेस फे ग्राम समितीने फेटाळले, उपविभागीय समितीने फेटाळले, त्यानंतर त्या ठिकाणी ते जिल्हा स्तरावरती गेले. जिल्हा स्तरावरती जात असताना त्या ठिकाणी जिल्हास्तरीय समितीमध्ये आदिवासींचे तीन प्रतिनिधी आवश्यक असणं आवश्यक असताना त्या ठिकाणी त्या जिल्हा परिषदेची मुदत संपल्यामुळे त्या ठिकाणी एकही सदस्य त्या ठिकाणी उपस्थित नव्हता. अशा परिस्थितीमध्ये केवळ तीन सदस्यांच्या उपस्थितीमध्ये म्हणजे उपवन संरक्षक, जिल्हाधिकारी आणि प्रकल्प अधिकारी या तीन सदस्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हे दावे फेटाळण्यात आले. मग आमचा प्रश्न आहे की जर ह्या शासनाने ह्या कायद्यामध्ये ग्रामस्तरावर, उपविभागीय स्तरावर आणि जिल्हा स्तरावर आदिवासींचे प्रतिनिधित्व या ठि या ठिकाणी असावे आणि त्यांच्यासमोर या प्रकरणांची सुनावणी झाली पाहिजे अशी तरतूद असताना जिल्हा स्तरावरती जे जेव्हा हे प्रकरण फेटाळलं गेलं त्यावेळेस तिथं एकही आदिवासींचा प्रतिनिधी उपस्थित नव्हता. मग अशा प्रकारे जर ग्रामस्तरावरती जर आदि बिगर आदिवासी व्यक्ती तिथं अध्यक्ष नेमून या प्रकरणाची सुनावणी होत असेल, जिल्हा स्तरावरती कुठलाही आदिवासी प्रतिनिधी नसताना या प्रकरणाची सुनावणी होत असेल, तर तुम्ही कुठलं नैसर्गिक न्यायाचं तत्त्व पाळलेलं आहे हा आमचा सवाल आहे. दुसरी गोष्ट की ह्या कायदा जो आहे हा वनविभाग, महसूल विभाग, आदिवासी विभाग या तिन्ही तीन तीन ते चार डिपार्टमेंटला एकत्रित ही प्रक्रिया आहे. ह्या सगळ्या विभागाचे सदस्य ते या कमिट्यांमध्ये असे आहेत. त्यामुळं ही प्रक्रिया अशी सुटी सुटी आपण पाहू शकत नाही. त्याच्यामुळं वन विभागानं जे सांग सांगितलं ते फक्त त्यांच्यापुरतं सांगितलं, परंतु वनदाव्याची प्रक्रिया सुरू होऊन ती शेवटा शेवटापर्यंत जात असताना त्या ठिकाणी आज सातपुते साहेब त्या ठिकाणी त्या कमिटीचे सदस्य आहेत. ही ही प्रक्रिया कायद्याच्या दृष्टीने योग्य प्रकारे पार पाडली जाते की नाही हे बघणं हे त्यांची जबाबदारी होती. त्याचप्रमाणे जिल्हाधिकाऱ्यांची ती जबाबदारी होती, ती त्यांनी केलेली नाही असा आमचा आरोप आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही म्हणता की हे पूर्व भागातले म्हणजे बिगर अनुसूचित क्षेत्रातले हे दावे आहेत आणि त्याच्यामुळे तुमचा बराचसा आक्षेप आहे, परंतु दुसऱ्या बाजूला मी विभागीय वन हक्क समितीचा सदस्य या नात्यानं काम करत असताना या ठिकाणी मी आपल्या निदर्शनास आणू शक इच्छितो की अनुसूचित क्षेत्रातले आंबेगाव तालुक्यातले जवळजवळ त्रेसष्ट दावे या ठिकाणी या समित्यांकडे दाखल झाले होते. आज काय परिस्थिती आहे त्याची? आज त्रेसष्टपैकी फक्त तेरा दावे या ठिकाणी त्यांनी मंजूर केलेले आहेत आणि जवळपास चाळीस दावे हे त्या ठिकाणी फेटाळण्यात आलेले आहेत. आज हे चाळीस दावे हे कुठले आहेत? तिरपाड असेल, आहुपे असेल, आगाणे असेल, या परिसरातले जे अनुसूचित क्षेत्रामध्ये वर्षानुवर्षे ते त्या ठिकाणी लोक त्या ठिकाणी ती वनजमीन त्या ठिकाणी कसतायत, त्यांच्याकडं त्यांनी जे कायदेशीर प्रक्रियेमध्ये जे विहित केलेले जो दोन पुरावे आहेत ते त्या ठिकाणी दिलेले असूनसुद्धा त्या ठिकाणी वनविभाग ते त्या ते पुरावे ॲक्सेप्ट करायला तयार नाही आणि हे दावे फेटाळून आज हे या, या ठिकाणी विभागीय वन हक्क समितीकडे हे दावे या ठिकाणी आलेले आहेत. मग अशा प्रकारची परिस्थिती असेल, आता इकडच्या लोकांवरती तुम्ही आक्षेप आक्षेप घेतात की ह्या अतिक्रमणानंतरची आहेत, परंतु ही ज्या ठिकाणी आंबेगाव तालुक्यातली पश्चिम भागातली ही जी आहेत याच्यावरती तुमचं तशाच प्रकारचं म्हणणं असेल आणि तुम्ही जर दोन हजार पाचचा पुरावा नाही म्हणून ही प्रकरणं फेटाळत असाल तर हे योग्य नाही. दुसरी गोष्ट, या कायद्याअंतर्गत कलम तीन दोन तीन दोन कलम तीन दोन अंतर्गत सतरा सुविधा या ठिकाणी सतरा सुविधांसाठी या ठिकाणी जमीन अधिग्रहण करण्याचा अधिकार या ठिकाणी उपवन संरक्षक यांना दिलेले आहेत. वन विभागीय वन हक्क समितीच्या झालेल्या बैठकीमध्ये विभागीय आयुक्तांनीही या ठिकाणी मी तुम्हाला मिनिट्स दाखवतो त्याचे स्पष्ट म्हणलेलं आहे की ज्या ज्या गावांचे ती कलम तीन दोन अंतर्गत सुविधांसाठी जे प्रस्ताव येतील ते उपवन संरक्षक यांनी तात्काळ मंजूर केले पाहिजे. परंतु इथले जे वनसंरक्षक आहेत ते मात्र त्यांच्या त्यांच्या अधिकारात असलेले हे दावे त्या ठिकाणी मंजूर करत नाही आणि ते दावे त्या ठिकाणी पुण्याला मुख्य वनसंरक्षक यांच्याकडं मंजुरीसाठी पाठवले जातात. अशा प्रकारे आदिवासी भागातील गावांची या ठिकाणी अनेक वर्षापासून या ठिकाणी अडचण होते. यापूर्वीचे वनसंरक्षक जे गौडासाहेब होते त्यांनी त्यांच्या काळामध्ये ही प्रकरणं तात्काळ मंजूर केली होती, परंतु आत्ताच्या व उपवनसंरक्षक यांनी हे दावे पुण्याला पाठवण्याचा सपाटा त्या ठिकाणी चालू केलेला आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे की ह्या कायद्याअंतर्गत वन हक्क दावे दिल्यानंतर म्हणजे विशेषतः अभयारण्य परिसरा अभय अभयारण्य परिसरातली जी काही गावं आहेत त्याच्यामध्ये भोरगिरी असेल, येळवली असेल, इकडं आहुपे असेल, ही गावं त्या ठिकाणी अभयारण्य क्षेत्रात येतात किंवा अभयारण्य क्षेत्राच्या बाँड्रीवर येतात. ह्या कायद्याची जी तरतूद आहे ह्या कायद्यामध्ये असं स्पष्ट म्हणलेलं आहे की राष्ट्रीय उद्यानं किंवा किंवा अभयारण्य क्षेत्रातील जी काही गावं आहेत त्यांनाही या ठिकाणी वन हक्क देण्याचा अधिकार या कायद्यात दिलेला आहे. ह्या सर्व गावांनी त्या ठिकाणी वन हक्क दावे दाखल केलेले आहेत, परंतु त्या ठिकाणी हे दावे त्या ठिकाणी ह्या कमिटीनं म्हणजे ह्या कमिट्यांनी फेटाळून लावलेले आहेत. आज ते दावे अपिलात आहेत. त्याच्यामुळं जर कायदा जर म्हणत आहे की बाबा ह्या गावांना सामूहिक वन हक्क देण्याचे अधिकार आहेत तर ते का फेटाळले जात आहेत हा असा आमचा सवाल आहे. दुसरी गोष्ट, ह्या सगळ्या गावांमध्ये व सामूहिक वन हक्क दावे न देता मागच्या काळामध्ये एक एक दीड वर्षापूर्वी तुम्ही ऐकलं असेल की क्रिटिकल वाईल्ड लाईफ हॅबिटॅट नावाचं एक प्रकरण मोठं गाजलं होतं. तर जर वन हक्क जर तुम्हाला ह्या गावांना दिले नाहीत आणि वन हक्क न दि दिल्यामुळे तर त्या त्याच जंगल क्षेत्रामध्ये जर कुठल्याही प्रकारचं हस्तक्षेप झालेला नसेल तर तुमच्या वन्यजीवांना धोका कसा तयार झाला आणि मग त्याच्यामुळं तुम्ही व क्रिटिकल वाईल्ड लाईफ हॅबिटॅटची प्रक्रिया सुरूच कशी केली असा आमचा या ठिकाणी आक् आक्षेप आहे. आणि मला मला त्या ठिकाणी वनविभागाला वनविभागाला ह्या ठिकाणी मा माझा आक्षेप आहे की आदिवासींना त्रास देण्यासाठी जाणीवपूर्वक या ठिकाणी अशा प्रकारचं काम या ठिकाणी केलं जात आहे. तर मला वाटतं एकंदरीत ही सगळी पार्श्वभूमी पाहता ह्या कायद्यासंदर्भात हा जो दोन हजार सहाचा कायदा आहे याच्या संदर्भात वनविभागाची भूमिका ही सातत्यानं संशयास्पद राहिलेली आहे, ती आदिवासी विरोधी राहिलेली आहे. त्याच्यामुळं आज आमच्या बांधवांना या ठिकाणी आज रस्त्यावर राहण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. आज ब पंधरा दिवसापासून मला वाटतं हे बांधव सगळे मंचरला त्या ठिकाणी उपोषण करतायत, त्याची कुठलीही दखल घेतली जात नाही. तर अशा प्रकारचं वनविभागानं हे वनविभागानं हे सातत्यानं ह्या कायद्याची अंमलबजावणी करण्यामध्ये योग्य प्रकारे अंमलबजावणी न केल्यामुळं आदिवासी समाजाला या ठिकाणी त्रास होत आहे. आणि मला वाटतं ही बाजू या ठिकाणी आज आम्हाला सर्वांना लोकांसमोर मांडायची होती, कारण ह्या पत्रकार परिषदेमध्ये असं सांग दाख भासवण्यात आलं लोकांना की सगळं वनविभागाने जे काय आहे ते केलेलं आहे ते कायदेशीर पद्धतीने केलेलं आहे आणि त्याच्यामुळं लोकांमध्ये गैरसमज पसरण्या पसरण्याची शक्यता आहे. त्यामुळे दुसरी बाजू, आदिवासींची बाजू या ठिकाणी या ठिकाणी आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मांडत आहोत. धन्यवाद.